नमस्ते आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना चालू आहे, तर या महिन्यामधील जे काही महत्त्वाचे मुद्दे वगैरे असतील तर ते कुठले आहेत, तर यावरचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे आशाताई तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. आणि यापुढील व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये तसं नक्की पाठवा. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, सप्टेंबर दोन हजार पंचवीस योग्य पर्याय निवडा. आभा कार्डवर किती अंकी नंबर असतो? तर आपल्या भागातील जे काही लाभार्थी असतील तर त्यांचा आभा कार्ड क्रिएट करा किंवा आभा कार्ड काढून द्या किंवा आभा कार्ड अशा प्रकारचे कामे आपण केलेले आहेत. तर हे जे काही आभा कार्ड आहे तर या आभा कार्डवरती चौदा अंकी नंबर असतो. आशांच्या कामाच्या नोंदी कुठे ठेवल्या जातात? तर आशाच्या कामाच्या नोंदी आपल्याला माहिती आहे की आपल्याला दरवर्षी आशा डायरी मिळते. तर या आशाच्या कामांच्या या आपण जे काही कामे करतो तर त्याच्या नोंदी आपण आशा डायरीमध्ये ठेवतो. माता व बालक कुटुंब नियोजन आरोग्यविषयक कामांच्या नोंदी कोणत्या सॉफ्टवेअरला ठेवल्या जातात? तर हे आपल्याला माहिती आहे की आर सी एच पोर्टल आणि H M I S portal. तर या पोर्टलला ज्या काही माता जे काही माता व बालक आणि कुटुंब नियोजन आरोग्यविषयक काम असेल तर त्याच्या नोंदी आर सी एच किंवा H H M I S पोर्टलला केल्या जातात. तर बघा, त्यापुढील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, सी बॅक फॉर्म कोणत्या पोर्टलला भरावा लागतो? तर सी बॅक फॉर्म हा आपण नेहमी भरत असतो आपल्या भागातील लाभार्थ्यांचा, तर हा फॉर्म एन सी डी पोर्टलला भरावा लागतो. तर त्यापुढे बघा, फॅमिली फोल्डरमध्ये कुटुंबातील कोणत्या नोंदी करतात? तर जे काही त्यातील फॅमिली फोल्डर असेल तर त्यामध्ये आपण कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या नोंदी करत असतो. तर त्यापुढे बघा, योग्य जोड्या जुळवा. H W C health wellness centre, Abha card लाभार्थी आरोग्य सेवा नोंदणी, युविन पोर्टल गरोदर माता व बालक नोंदणी. तर जे काही युविन पोर्टल असतं तर त्यावरती आपण गरोदर माता आणि बालक यांच्या नोंदणी करत असतो. आणि आभा कार्ड आहे त्यामध्ये आभार्थी जे काही लाभार्थी असतील तर त्यांना ज्या काही आरोग्यसेवा वगैरे दिल्या जातात त्याची नोंदणी केली जाते. आणि एच डब्ल्यू सी म्हणजे हेल्थ वेलनेस सेंटर आहे. तर त्यापुढे बघा, F E L M I S portal. तर यामध्ये कुटुंब नियोजन साहित्याची मागणी ही आशांच्या I D पासवर्डवरून या F E L M I S पोर्टलवर केली जाते. आणि मात्रा ॲप हे मात्रा सॉफ्टवेअर आहे तर ते हे आशांचं सॉफ्टवेअर आहे, त्याला आपण आशा सॉफ्टवेअर असं देखील म्हणतो. तर त्यापुढील महत्त्वाचा टॉकी टॉपिक म्हणजे चुकी बरोबर. तर आरोग्यवर्धिनी सेंटरमध्ये वैद्यकीय अधिकारी कामकाज पाहतात, तर हे चुकीचं आहे, कारण एम ओ नाही तर सी एच ओ म्हणजे समुदाय आरोग्य अधिकारी हे आरोग्यवर्धिनी सेंटरमध्ये काम पाहतात. तर त्यापुढे बघा, F E L M I S सॉफ्टवेअरमध्ये आशा कुटुंब नियोजन साहित्याची मागणी करतात. तर हे वरती झालेलं आहे. F E L M I S जे काही पोर्टल आहे तर यामध्ये आशा कुटुंब नियोजन साहित्याची मागणी करत असतात, हे बरोबर आहे. आभा कार्डमध्ये लाभार्थीच्या आरोग्य इतिहासाच्या नोंदी ठेवल्या जातात, हे देखील बरोबर आहे. आणि एन सी डी कार्यक्रमाअंतर्गत गरोदर माता तपासणी नोंदी केल्या जातात, हे मात्र चूक आहे, कारण हे आर सी एच पोर्टल आणि H M I S portal यामध्ये केलं जातं. तर एन सी डीमध्ये बी पी आणि शुगर यांच्या नोंदी केल्या जातात, त्यामुळे हे चुकीचे येणार आहे. आशांनी केलेल्या कामाच्या नोंदी मात्रा किंवा आशा ॲप्लिकेशनमध्ये केल्या जातात, हे मात्र बरोबर असणार आहे. यापुढील जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तसं कमेंट करून नक्की पाठवा. धन्यवाद ताई.